नमस्कार, सुप्रियाज किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण लहान मुलांना आणि मोठ्यांना खाता येतील असे पौष्टिक लाडू बनवणार आहोत. त्यासाठी गॅस सुरू करून आपण या कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला थंड होऊ द्यायचे आहेत आणि ह्याच आपल्याला कढईमध्ये तीन ते चार चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. यामध्ये इथे मी घेतलेले आहेत बदाम, काजू, अक्रोड. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. आणि हे सुद्धा आपल्याला या तुपामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. हे ड्रायफ्रूट्स आता आपण थंड होऊ द्यायचे आहेत. आता शेंगदाणे थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे थोडे थोडेसे घालून जाडे भरडे असे बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा. अशा पद्धतीने आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे थोडेसे जाडे भरडे असे बारीक करून घेतलेले आहेत. ते आता आपण ह्या ताटामध्ये काढून घेऊयात आणि बाकीचे जे शेंगदाणे उरले होते ते सुद्धा आपण थोडेसे जाडे भरडे असे बारीक करून घ्यायचे आणि या सगळं प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका. आता आपल्याला जे ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, ते सुद्धा मी इथे जाडे भरडे असे बारीक करून घेतलेले आहेत. ते आपण आता ह्यामध्येच मिक्स करून घेऊया. अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी प्रोत्साहन देणार असतो. अशा पद्धतीने आपण शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स जे बारीक केलेले आहेत ते मिक्स करून घेऊयात. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे बारीक केलेले शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. इथे आपण थोडे थोडेसे घालणार आहोत आणि इथे आपण साखरेऐवजी गुळाचा वापर करणार आहोत. गूळ हे शरीरासाठी खूप चांगले असते, तर आपण इथे लागेल तसा थोडा थोडासा गूळ घालून परत आपल्याला हे मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. लहान मुले शक्यतो ड्रायफ्रूट्स खात नाहीत, खाण्यासाठी कंटाळा करतात, तर अशा पद्धतीने तुम्ही जर लाडू बनवून दिले तर ते नक्की आवडीने खातील. आता आपण हे मिक्सरवरून बारीक करून घ्यायचं. आता या कढईमध्ये थोडंसं तूप शिल्लक होतं, त्याच्यामुळे जे आपण मिक्सरवरून वाटून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता उरलेल्या ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाण्याच्या मिश्रणामध्ये थोडा थोडा गूळ घालून आता हे पुन्हा आपल्याला वाटून घ्यायचं आणि ह्यात कढईमध्येच आपल्याला हे घालून घ्यायचं. आता आपण हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आपण याचे छोटे छोटे असे लाडू वळून घेऊयात. आपण इथे हे लाडू छोटे छोटे वळून घेणार आहोत, कारण लहान मुलांना खाण्यासाठी ते सोयीस्कर पडतात आणि पटकन खातात.
तर अशा पद्धतीने लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारे ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणा लाडू खाण्यासाठी तयार आहेत. तसेच आपण या बाकीच्या मिश्रणाचे छोटे छोटे लाडू बनवून घेतलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा, तुमच्या फॅमिलीमध्ये फ्रेंड्समध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.